नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 27 जानेवारी 2025 ला soyabean ला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढीलप्रमाणे. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक 4224 क्विंटल, कमीत कमी दर 3600, जास्तीत जास्त दर 4100, सर्वसाधारण दर 4000 रुपये प्रति क्विंटल. अहिल्यानगर बाजार समिती जात लोकल, आवक 72 क्विंटल, कमीत कमी दर 3600, जास्तीत जास्त दर 4150, सर्वसाधारण दर 3875 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 3975, जास्तीत जास्त दर 3975, सर्वसाधारण दर 3975 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल, आवक 458 क्विंटल, कमीत कमी दर 4892, जास्तीत जास्त दर 4892, सर्वसाधारण दर 4892 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, आवक 3454 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 4700, सर्वसाधारण दर 3950 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रिड, आवक 15 क्विंटल, कमीत कमी दर 3200, जास्तीत जास्त दर 4085, सर्वसाधारण दर 3830 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 567 क्विंटल, कमीत कमी दर 3700, जास्तीत जास्त दर 4220, सर्वसाधारण दर 4090 रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जात लोकल, आवक 363 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4150, सर्वसाधारण दर 4125 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पिवळा, आवक 85 क्विंटल, कमीत कमी दर 3850, जास्तीत जास्त दर 4850, सर्वसाधारण दर 4090 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात पिवळा, आवक 1 क्विंटल, कमीत कमी दर 3400, जास्तीत जास्त दर 3400, सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक 1176 क्विंटल, कमीत कमी दर 3950, जास्तीत जास्त दर 4165, सर्वसाधारण दर 4057 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात पिवळा, आवक 13,584 क्विंटल, कमीत कमी दर 3885, जास्तीत जास्त दर 4156, सर्वसाधारण दर 4010 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा, आवक 374 क्विंटल, कमीत कमी दर 3615, जास्तीत जास्त दर 4265, सर्वसाधारण दर 4050 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल, आवक 221 क्विंटल, कमीत कमी दर 3900, जास्तीत जास्त दर 4125, सर्वसाधारण दर 4000 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक 930 क्विंटल, कमीत कमी दर 3720, जास्तीत जास्त दर 4235, सर्वसाधारण दर 3977 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 27 जानेवारी 2025 ला soyabean ची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. लातूर बाजार समिती आवक 13,584 क्विंटल, कारंजा 5000 क्विंटल, अकोला 4224 क्विंटल, हिंगणघाट 3800 क्विंटल, जालना 3454 क्विंटल. मित्रांनो, आपण जर soyabean ची एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 23 जानेवारी 2025 ला soyabean ची 50,847 क्विंटल आवक आली होती. आज दिनांक 27 जानेवारी 2025 ला soyabean ची 62,155 क्विंटल आवक आलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं. ही आवक 11,308 क्विंटलने जास्त आलेली आपल्याला इथे दिसून येतो. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 23 जानेवारी 2025 ला soyabean ला 4892 रुपये प्रति क्विंटल दर हा मिळालेला होता. आज दिनांक 27 जानेवारी 2025 ला soyabean ला 4892 रुपये प्रति क्विंटलच दर मिळालेला आहे. दरामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक इथे दिसून येत नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.